THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, मी स्टार सराडे. मी मुंबईला गेलतो 13 जानेवारीला. अँटी सोशल क्लबमध्ये सायफरमेनिया म्हणून शो झाला. तो शो आठ सिटींमधून फिरून पूर्ण महाराष्ट्रातल्या आर्टिस्टांना गोळा केलं. एकूण आम्ही 16 जण होतो असं लोअर परेलमध्ये अँटी सोशल क्लबमध्ये. प्रत्येकाने आपापला बेस्ट दिला आणि त्यात मी माझा पहिला नंबर आला. हे 1 लाख रुपये आणि एक मोठी ट्रॉफी भेटली. मी राहिला कराडमध्ये, कराड कारवे नाका पोस्टर कॉलनीत राहतो.
या विजयाचं श्रेय तू कुणाला देशील?
या विजयाचं श्रेय मी सरांना देईन. या सरांमुळेच मी तिथं तेवढ्या पावरमध्ये वाजू शकलो, कारण त्या बीटमध्येच एवढी पावर होती की तिथल्या सगळी लोकं विचारत होती की ही बीट कुठनं बनवलं आहे, कुठल्या सिटीत राहायला आहे, काय आहे. तर एकच सांगू शकतो की कराडमध्ये राहतो आणि साऊंड सिटीमध्येच बीट बनवतो.
सर, काय सांगाल, तुमचा स्टुडंट या ठिकाणी जिंकलेला आहे?
स्टुडंट म्हणण्यापेक्षा मित्रच, पण कोल्हापूरला पहिल्यांदा झालं होतं हे कॉम्पिटिशन आणि भरपूर लोक येतात, भरपूर चांगले चांगले आर्टिस्ट येतात आणि आपल्या कराडमधला एक आर्टिस्ट कोल्हापूरमध्ये पण वाजतो आणि मुंबईमध्ये पण वाजतो. ही मोठीच म्हणजे जरा जास्तच प्राऊडवाली गोष्ट आहे आणि आम्हाला प्राऊड आहे त्याचा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.